एका हर्षवर्धन पाटलांनी कार्यकर्ता मिळवून निर्णय जाहीर केला मेळावा घेऊन, याचा अर्थ प्रत्येक माणूस करते असं होत नाही. आपल्याला माहितीसाठी सांगतो की काही दिवसांपूर्वी आमदार दीपक चव्हाण यांची पहिली उमेदवारी उपमुख्यमंत्री अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केली होती. रामराजे साहेब हे पक्षाचे सिनियर नेते आहेत. कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता कार्यकर्ते मेळावे घ्यावे लागतात. मात्र ह्या सर्व चर्चा आहेत. काही मिनिटांपूर्वी मी स्वतः पोहरादेवी येथे अजितदादांच्या समवेत होतो, त्याचा व्हिडिओ पण मी ट्विट केला आहे. मात्र यामध्ये कुठलीही सुतराम शक्यता रामराजेंची तुतारी हाती घेण्याची नाही. आणि तुतारी प्रत्येकच माणूस आता उठला आणि तुतारी हाती घेणार तर एक दिवस तुतारीची पुंगी होऊन जाईल. त्याच्यामुळे तुतारी गटही आता जास्त हवेत असलं त्याने असण्याचं काही कारण नाही. अजितदादांची साथ सोडून कोणीही जाणार नाही, ह्या फक्त चर्चा आहेत. तुम्ही मेळावा होईपर्यंत वाट बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.